अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
मालकाला बी आताच पैसे कट करायचं आलं. हा, उचल कट केली म्हणला. अरे मला वारीला जायचंय बाबा, वारीला कसं जाऊ आणि काय करू? 4-5 जणाला पैसे मागितले, ते बी नाही म्हणून पडली.
कोण ग बाया बसलं?
अवघड झालं, अवघड झालं. कसा विचार करू आणि कसा नाही.
भाऊजी का बसला इथं?
हा, अहो वहिनी, मला वारीला जायचंय हो.
मग काय झालं?
पण पैसेच नाही. मालकाने ऐन टायमिंगला उचल कट केली नाही. त्यावेळेस मनाचा किती लागतात किती, आणि वारीला जायचं आणि पैसेच नाहीत.
अगो बाय, अवघडच झालं. पण आता त्या दिंड्या गेल्या किंवा गावातल्या?
दिंड्या जाऊन तेव्हा माझे 4-5 मित्र आहेत आणि मी वारी वहिनी कधीच चुकवली नाही हो. आणि मी वारी बी चुकवणार नाही, जाणार, काय बी करणार पण जाणार.
जाऊ दे तिकडं, खाया पिया फुकट असतं की वाटतं.
असतो पण जाण्यापुरतं 5, 50, 100 तरी जवळ. ही बी बायको माहेरला जाऊन बसली.
होय, आली नाही होय अजून?
नाही आली.
अवघडच झालं बाय भाऊजी तुमचं आता.
विठ्ठला विठ्ठला बगरे तूच काहीतरी कर.
जाऊ द्या, होईल काहीतरी, इटल बघल काहीतरी. माझ्याजवळ बी नाही तो, नाही तर 5-50 रुपये दिला असतं मी बी.
बघतो वहिनी, मी काय नाही काहीतरी करतो. जावा तुम्ही आता.
जाऊ काही काय सरपणाला निघाली होती, म्हणलं बाय कोण बसलं एवढं इत्रसवानी दगडावर.
हो हो, जावा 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 तुम्ही जावा.
जाऊ का?
हो जावा जावा, बिंदास्त जावा. विठ्ठला विठ्ठला बगरे तूच आता माझ्याकडे. पण मी जाणार, वारीला जाणार, विठ्ठलाचं दर्शन घेणार. फार मोठा आशीर्वाद, त्याच्यापासून मला फार मोठं सुख भेटलेलं आहे. मी वारी नाही चुकवणार, मी जाणार म्हणजे जाणार.
अहो सावकार, हे नवीनच सॉंग काय केलंय?
अहो पाटील, काय झालंय माहिती आहे का, आपण लय पाप केलंय, लोकांना याजानं पैसे दिल्यात आणि दहाचं वीज घेतल्यात.
बर बर,
त्यामुळं कसं आहे, थोडं म्हणलं वारीलाच जावं आपण, मग थोडं कमी होईल पाप आपल्या हातनं केलेलं.
पण होईल का?
होईल की आता काय तर मग paeivari करायचे बघा, महिनाभर काय बघायचं नाही, याचा दादा नावच काढायचं नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हो हो हो, अडपले का रे?
सावकार मला पैसे पाहिजे होतं.
आला का काय तुला लाज आहे का? पैसे मागतोय आधीच वजभर पैसे तुझ्याकडे आहेत. हा, हे तुझी उचल सगळे मी कट करून घेतली, तुला काय पैसे मी देणार नाही, तू निघ.
सावकार मला वारीला जायचंय राव.
10 रुपये माझ्याकडे तुला मिळणार नाहीत. हा बरं का?
ऐका ना, अहो त्याचं काय थोडंफार राहिलं असलं तर द्या की त्याला.
हा. अहो पाटील, लय उचल आहे त्याच्यावर, लय उचल आहे, लाखभर रुपये होत आले तर कमी जास्त. आणि कावा फेडायचा आणि कशाने फेडायचा आहे सांगा की.
सावकार बघा,
आठवड्याच्या आठवड्यात त्याला रोख पगार देतोय मी.
नाही का वय?
नाही, तू निगड्या नाही, पैसे बिशे काय नाही, अरे रुपया मिळणार नाही. पैसे फिडून घेणार, मग तुला काय असेल ती बघ. निघ. हा आलाय पैसे मागाय. काय याला पैसे सारखं देऊन देऊन आता मीच वैतागलोय.
बरं ऐका ना, मला बी थोडं काम आहे, मी जरा निघतो.
बोला की. ओके.
हां चला येऊ का?
बर बर, या या पाटील या. हा या. लय पैसे मागते, वजभर पैसे आहेत. हा लाज वाटत नाही मागा? रानातली कामं कमी करा सोडून इकडं पैशाला आलाय आणि आता तडपडाय चाललाय कुठं वारीला. हा
दारू सोडली, किती व्यवस्थित चाललंय, तरी माझ्यावर कुणाचा विश्वास नाही लागा. सावकारांनी चक्क मला पैसे दिले नाहीत. चांगल्या कामाला चाललोय देवाच्या वारीला.
ए डाबल्या, ए डाबल्या, थांब जरा.
बोला की पाटील.
तू नक्की वारीलाच चाललाय का?
होय, वारीलाच चाललोय.
100%?
मी कुणाची शपथ खाऊ? माझ्या पोराबाळांची शपथ घेऊन सांगतो मी खरंच वारीला.
अरे दादा, पैशाचा विषय नाही, पण कसं आहे डाबल्या, तुला हे दारू प्यायची सवय. हा, पैसे घ्यायचा आणि दारू प्यायचा असा विषय नाही व्हायला पाहिजे.
मी पांडुरंगा शपथ सांगतो, दारूला हात लावणार नाही.
नक्की?
नाही नाही.
तुझी बायको कुठे गेली?
बायको माहेरला गेली.
मग सावकाराकडे तुझं पैसे कामाच होतं, ते काय सगळंच त्याने हे केलं का?
सगळी उचलकट केली म्हणला, मला बी पुढं बोलता येत नाही.
बरं ऐक, मी तुला पैसे देतो, बरोबर आहे, पण त्याचा योग्यच वापर करायचा.
हां हां. हो का पाटील, मी जर दारू पिलो, काय केलं, तुम्हाला गावात परत दिसला पालखी येईपर्यंत, तर माझ्या परत कधीच विश्वास ठेवू नका.
ऐक ना, हो तो पांडुरंग आहे ना, वरनी सगळं बघतो, ती काय सांगायची गरज नाही. मी तुला पैसे देतो, वारीलाच जायचं आणि दारू जर प्याला तर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही. तुझं आहे ना तंगडं तोडल्याशिवाय मी राहणार नाही, समजलं का?
नाही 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 नाही, दारूला हात लाव.
हां, किती पैसे पाहिजेत तुला?
मला 500 रुपये दिले बास होतात.
3 4 5, ह्यो हे 500 आणि एक्स्ट्रा 100 घे.
हां
वारीला जायचं, व्यवस्थित माघार यायचं. हां, दारू प्यायला दिसला नाही पाहिजे.
हो, तुम्हीच माझं पांडुरंग हो हो हो
चल येऊ का मी? हां चल, व्यवस्थित जा.
हो हो.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
वारी किती आहे?
पहिलीच आहे आप्पा.
पहिली वारी आहे होय.
हो.
अरे तिथे गेल्यावर लय भारी असतं बर का.
नाही नाही आप्पा, मला आबा म्हणलो लय जन्नत आहे तिथं,
एन्जॉय होतो, लय भारी एन्जॉय होतो.
लय भारी असतो बघायला.
त्याच्यामुळे मी निघाली.
देव पावणारच. आपण श्रद्धेने चाललोय का नाही, 100% पांडुरंग पावतो.
हा आप्पा, माझ्या मनातच बसलं होतं मी एकदा तरी वारी करीन.
होय,
गाड्यान घोड्यान लय सगळे सुविधा असते, डॉक्टर लोकां काय भ्याना टेन्शन नाही.
लय भारी बघायला असतं तिथं बाबा. देव देव.
काय आनंद आहे, काय पांडुरंगाचा.
मग काय तर
असा नका, चला.
ए यार, तुमच्या बॅगा राजा, बॅगा आता मला आठवतात का?
आता टेम्पो येईल आपल्या बरोबर.
हा, एवढा आनंद आहे.
अरे आपल्याला बोजाना आता होतोय का आपल्याला बोजाचं?
हा, आपलं भजन करत चला आपलं.
हाय परमेश्वराची लीला आहे आपा.
हा, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी
राम जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय. आपा, मला इतका आनंद झालाय ना आज.
आनंदच वाटायसारखी वारी.
काय सांगायचं खरंच, एवढं पब्लिक आहे पांडुरंगाला, काय विषय कराव.
अरे बाबा, 12वं वर्ष आहे माझं वारीच, 12वं.
आपा धन्य बरं का तुम्ही खरंच.
हो, आणि ती बी पाय दुखत नाही अजिबात, काय होत नाही, उलटा उल्हासच येत राहतो बाबा.
नाही ना, बघा ना. ना बाबाची दाढी पिकली रोप चालून चालून.
मग काय त्याला तवा दाढी पशी काय
हो,
काय खरंच
तवा
देवाचं भाग्य आहे,
नाही, पण एवढी वयस्कर माणसं, एवढी वयस्कर माणसं वारी करतात म्हणजे विषय आहे का नाही?
सगळं एन्जॉय करतो ना आयुष्य.
देवाचं भाग्य आहे, लय भाग्य आहे.
आणि मग काय तर
अरे चला चला बाबांनो, लय आनंद आहे.
एक नंबर वारीचं काम असत.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, I I Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari, हे राम कृष्ण हरी जय जय राम हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय
राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
ए पोरा हो, थांबता करा व्हायचं. अरे लय मला धाबी लागली, अरे गुडघे लय दुखायला
माझे बी लागा गुडगुले तू काय लागले
अरे अरे अरे,
लागले.
लय उड्या मारलेला.
मला किती मजा वाटते ना, तुमचं गुडघं दुखत ते.
आर तू आला का तू तर नाही आला, मग आम्ही तर नाही का म्हाताऱ्याला का झालेलं गुडगुले दुखतात.
अरे लय ए चला, चला इथं मंदिरात जाऊ.
आबाला का? अरे काय तुमचं मरायला
ए इथं जरा बस.
नाही तर चला, ए
लागला का तुम्ही लगेच?
नाही ना गडी भरला का बस.
चला, दमा दमानी चला, हा चला लागा.
नाही ना, थोडा आराम करू, थोडा आराम करू, थोडा थोडा.
हे काय ह्याला अर्थ आहे? हे मला मजा वाटायला लागली आणि तुम्हाला रोग आला रे.
कशाची माझ्या माझं गुडघे तू काय लागलं
हा
अरे तुझ्या वयात आणि आमच्या वयात काय फरक आहे काय?
कशाला आला मला?
हा दमानी दमानी वाघ मारे, वाय दमानी. हे चले पोरा, मला घ्या गाड्या उचलून व्हायचं. काय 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 काय
ए बाबा बाबा लय नाचलो चप्पल
काय घेऊ?
लयच भारी वाटलं गाड्या.
हे काय काढतो बाबा? अरे अरे दमानी रे बाबा हो.
ए आबा, ए आपा, काय प्रल्हाद शिंदेला तुम्ही फिक पाडलं राव तुम्ही.
अहो विषय
आपा तुम्ही गप्पा. ए पुरीनो, तुमची फुगडी का कशाला वरडतात काय आबा राव?
विषय तो नाही, सेवा धर्मासाठी चाललंय आपलं.
नेताना
हा? राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम चला जोरात.
काय त्याच्या आईला ह्या पैशाने कुटाणा करून ठेवला होता. टायमिंगलाच पैसे भेटत नाही ते. प्रत्येक वेळेस माझं असंच होतंय. गावकरी बी कुठवर गेले काय माहिती दिंडीवाली. आणि मंदिरात कोण बसले ती हेच दिसते ती मला तर. हा तुकाराम तर दिसला बाबा, पक्के बी दिसतोय. आहेत आहेत सगळीच आहेत. चला गाड्यानं.
हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हो हो हो, जय हरी जय हरी
जय हरी जय हरी.
हो, थांबा बाई तुम्ही.
खरंच सांगतो की मला तुम्ही सापडताय का नाही हीच मला लय चिंता.
बसा खाली, आम्ही कुठे जाणार देवळाची वार?
नाही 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 नाही, पांडुरंगाची कृपा म्हणून माझी माणसं मला भेटली.
पांडुरंगाची लीला आगाध आहे. या या
मग काय आता कसं वारीला पोचले गत झालं बघा.
झेंडा घ्या एवढा हातात आता.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
ए राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे,
आता असं करा, आता चला आपण आता निघू.
हा चला माऊली चला.
चला आता पुढच्या मुक्कामाला जाऊ. चला.
हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
होय हो, सकाळी मी रानात चालले तेव्हा ना तिथं दगडावर भाऊजी उग चित्रासवानी बसलं होता अहो, असं मला लय वाईट वाटलं. आणि मी गेली आणि विचारलं तर मला म्हणतात वहिनी मला वारीला जायचंय पण माझ्याकडे पैसेच नाहीत. पण माझ्याकडे बी नव्हतं, पण तुम्ही का दिलं नाही हो त्यांना पैसे?
काय झालं, सकाळी आलता तो सावकाराला पैसे मागत होता, मला पण वाईट वाटलं त्याचं.
हा
सावकाराने तर काय पैसे दिले नाहीत, 500 रुपये मागत होता पण मी त्याला 600 रुपये दिल्यात.
बरं झालं बाय, 5-50 रुपये एक्स्ट्रा असावा.
आणि त्याला एवढं बी सांगितलंय की दारू बिरू प्यायची नाही.
हा तेवढं एक देवाला.
राम राम पाटील.
राम राम. अरे काय भानगड आहे, तुम्ही तर नटून फटून वारीला निघाला होता.
अहो पाटील, वारीला तर चाललोय पण कोणी जाऊ वारीला? हा आपल्यासारख्या माणसाने वारीला जातेत का? काय त्या वारीचं खरं आहे, चेंगरा चिंगरी, पाऊस, चिखल, हा तिथं नाही निवारा काय. हा
बरं का सावकार, विषय असा आहे की खाणारीचं न खाणारी जाण्याचा काही विषय नाही तिथं.
बर.
खाणारे पण जातात, न खाणारे पण जातात. अहो ती चोका मार, अहो, मटणाचा डबा घेऊन गेलता तो आणि तुम्ही म्हणता खाणार आहे.
होय की.
असं कुठं असतं का? आणि पहिल्याच पायरीला आहे तो. असं काय नाही, सगळी जातात. मला मला वाटलं तुम्ही गेलात चाल.
अहो, पण काय ते कोणी चालू केली वारी आणि काय ते?
खायला म्हणजे हे बी तुम्हाला माहित नाही वारी कोणी चालू केली आणि काय केली.
काय आता कशाला कोण बघतंय एवढं?
अहो बरं का सावकार, विषय असा आहे, ज्ञानेश्वर माऊली तर माहित आहेत का?
हा, माऊली माहित आहे.
आहेत ना? हा, मग ज्ञानेश्वर माऊलीचे जे वडील होते.
कोण?
विठ्ठल पंत.
बर, हा.
विठ्ठल पंत कुलकर्णी. तर हे त्यांची पांडुरंगावरती इतकी भक्ती होती की तिने बी paeivari करायचं. कुठं? पंढरपूर.
पंढरपूरला.
ते देऊ paeivari त्यांची चालू असायची.
देऊ.
पायानं चालायचं एवढं लांब?
हा हा, अहो त्यावेळेस काय गाड्या होत्या का काय होत्या, पण तो माणूस थकला नाही शेवटपर्यंत.
बर बर.
आणि ज्यावेळेस ते विठ्ठल पंत गेले, मग त्यावेळेस ज्ञानेश्वरांनी ही प्रथा चालू ठेवली.
असं झालं का?
हा, त्यांनी हे चालू ठेवलेलं आहे आणि आज तगत ते चालूच आहे. आणि जे लोक जातात त्यांना त्यातून समाधान भेटतं. एक पांडुरंगांची जणू काय तिथं जाऊन त्यांची भेट झाली असं त्यांना वाटतं, म्हणून हे सगळी लोक तिकडे जातात पंढरपूरला. आणि आपण पण गेलं पाहिजे. असं नाही की आपण खातो पितो म्हणून आपण जायचंच नाही. अहो खाऊ नका ना, ह्या गोष्टी कशाला खाता तुम्ही? हा, ह्याच्यातून काय तथ्य आहे?
होय, खरं खरं आहे तुमचं पाटील, खरं आहे.
पुढल्या वर्षी आहे ना 100% आपण दोघं जण मिळून जाऊ. वाटलं तर हिला बी घेऊन जाऊ, तुमचं बी कुटुंब घ्या.
अहो ऐका की आता चुकलं, गेली माणसं, पण आपण काय करू, पालखी पोचायच्या टायमाला भले एसटीनं जाऊ दर्शनाला पांडुरंगाच्या.
नाही नाही, हो का, ऐका की आता काय करू माहिती आहे का, जे कोण वारकरी येतील काय येतील, दिंडे येतील, त्यांची आपली सेवा करायची, त्यांना चार घास खायला घालायचं.
तिघं बी जाऊ. अहो लय मोठी पंगत घालू पाटील, नका तुम्ही काळजी करू, तेवढं ते पुण्य घडू आपल्या हातानं.
संपला विषय. हा, बरं चला आता लागू तयारीला मग.
हो चला चला चला.
चला.